सोन्नलगी मठाधीशम देवदानवपूजितं त्रिकालार्चितं लिंगम श्रीलिंगम कैलासगमनं त्रिदा माहेश्वर कुलोद्भूतान भक्तचिंतामणिं कुरु पतितो द्वारकं नित्यं सिद्धरामं भजाम्यहं, सिद्धरामं भजाम्यहं. ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांची यात्रा येत्या जानेवारी महिन्यात 12, 13, 14, 15 या 4 दिवशी होत असते. त्याची चाहूल म्हणून <clears throat> आता या डिसेंबर महिन्यात घरोघरी सिद्धरामेश्वरांच्या प्रतिकात्मक नंदी ध्वजाचे पूजन केले जाते. ओम यजुर्वेदाय स्वाहा, ओम सामवेदाय स्वाहा. तेच हात धुवून घ्यायचं. अथर्वणवेदाय नमः. नेत्रगुंसस्पुरुषाः. मम गृहमध्ये श्री नंदीध्वज पूजापूर्वक अहं करोमि. हे नंदीध्वज <clears throat> त्यांच्या मास्तरांना सांगून आपल्या घरी आणायचे असतं. घरी आणल्यानंतर प्रथम श्री सिद्धरामेश्वरांचे प्रतिकात्मक असलेले नंदीध्वजांना शुद्धोदक स्नान घालून, पंचामृत स्नान घालून, हरिद्रा लेपन, लोणी आणि हळदीचं लेपन करून, त्यानंतर परत एकदा शुद्धोदक पाणी चढवून गंध भस्म विभूती दर्शून या काठीला सजवली जाते. यानंतर घरामध्ये घराच्या समोर असलेल्या दरवाजामध्ये नंदीध्वजांना उभारून नंदीध्वजाचं मुख श्री सिद्धरामेश्वरांचं प्रतिकात्मक असल्यामुळे घराकडे करून श्री कलश मांडून सिद्धरामेश्वरांची प्रतिमा स्थापना करून, प्रतिमा फोटो स्थापना करून सिद्धरामेश्वराची यथाविधी सांगोपांग पूजन या तऱ्हेने करण्यात येते.
शुक्रवार पेठेतील संजयजी हंचनाळे यांच्या घरी सिद्धरामेश्वरांचे प्रतिकात्मक पाचवी नंदीध्वजांच्या मानकरी सहित मास्तरांसहित आज शुक्रवार पेठमध्ये संजय हंचनाळे यांच्या घरी पूजा विधिवत संपूर्ण झालेली आहे. हे नंदीध्वज पेलण्यासाठी शरीरयष्टी बरोबर इच्छाशक्ती बरोबर शरीरयष्टीमध्ये लागणारे हुग्गी, ज्याला आपण गव्हाची खीर म्हणतो मराठीमध्ये, ते हुग्गी म्हणून प्रसाद या सिद्धरामेश्वरांच्या अन्नदानामध्ये असते. त्याचबरोबर शेंडगी, ज्याला तिळाचे सांडगे असं म्हणतो, तिळाचे सांडगे, चटणी, भाजी, चपाती अशा तऱ्हेचे हे शरीरयष्टीसाठी लागणारे नंदीध्वज पेलण्यासाठी अंगात शक्ती यावी म्हणून हे असं जेवण इथं दिलं जातं, प्रसाद दिलं जातं.
मी गौराबाई नंदूर, शुक्रवार पेठ राहणार. इथं नंदीकोलचं पूजा आहे, त्यांच्या घरी आम्ही स्वयंपाकाला आलेलो आहोत. जोडगव्हाची खीर करणार आहे. ते अगोदर उकळत्या पाण्यात थोडं तेल टाकून मग डबल पॉलिशचं खिरीचं गहू घालतो. ते पूर्ण शिजल्यानंतर त्याला घोटून सनी आज साखर आणि गूळ दोन्ही घालतो. मग ते पूर्ण शिजल्यानंतर त्याच्यामध्ये खवा, दूध, खसखस, खोबरं, इलायची. खीर करण्यासाठी 3 तास.
एक मिनिट, एक एक.
सांडग्यामध्ये गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि तीळ, धने, जिरे, ओवा, लसूण, अद्रक, कोथिंबीर हे सगळं मिसळून सनी ते खारपुरी करतो.
हां. हं, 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 हं. भाजीत काय असतंय?
भाजी आपल्या हरभऱ्याची चटणी असते.
हं,
हरभरा डाळ भिजू घालून त्याच्यामध्ये लिंबू, साखर, कोथिंबीर, हिरवी मिरची चटणी, जिरेपूड, धनेपूड, तेल घालून ते चटणी बनवतो.
हं, हं, हं. भात असतंय का आज?
हां, भात असते की.
भाताबरोबर काय देता?
भाताबरोबर कढी असते, आमरा असते, नाहीतर आपली डाळीची आमटी असते.
हां. हं.
हां,
आंबूर कसं केलं जातं म्हणजे काय? हां.
आंबुरं, कांदा, खोबरं ते सगळं भाजून घेतो चांगलं.
हं, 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 हं,
भाजून सनी मिक्सरला वाटून घेतो ते, आणि हरभऱ्याची डाळ घोटून घेतो.
हं, हं, हं.
मग चिंच, गूळ घालून करतो.
हे.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.